हॅलो गाईज, आज आम्ही चाललेलो आहे पणजी मार्केटला. आज आमच्या सरांना 2 दिवस सुट्टी आहे, त्यामुळं मार्केटला घेऊन चाललेले आहे.
2 दिवस.
मार्केटची हाल हवा सरांना दाखवूया आज.
2 दिवस सुट्टी आहे, पण प्रचंड पावसाचं वातावरण आहे. तुम्हाला मी दाखवतो, वरती बघा, इकडे बघा, पाऊस पण येतोय. आणि बिना छत्रीचं आम्हाला घेऊन, मला घेऊन आली ही छत्री नाही, काय नाही, कुठेतरी थांबावं लागेल. पण पणजी मार्केट तुम्हाला दाखवतो, आम्ही कुठून मार्केटमधून काय घेतो हे तुम्हाला दाखवतो. चलो बाय, देखो हम अब क्या करते.
चलो.
बाय.
हे बघा गाईज, इथं एक सेल लागलेला आहे, खूप मोठं सेल आहे आणि सर मला संध्याकाळी नक्की 100% घेऊन येणार आहेत असं त्यांना वादा केलेला आहे. बघूया आपण संध्याकाळी घेऊन येतात का नाही. 2 दिवस सुट्ट्या आहे, त्याचा पुरेपूर फायदा घेणार आहे मी या सरांकडून. चला तर मग आता.
फायनली आम्ही मार्केटला पोहोचलो मित्रांनो. गणपतीच्या खूपच गर्दी आहे. आई बघा, कोणालाही न विचारता पुढे चालली. मोराचा पिसारा येतोय का? जाऊ दे, आतमध्ये नेऊ मग घेऊ. हे बघा मित्रांनो.
आल्यानंतर नाही वाटलं महाराष्ट्रीयन फील येते.
काय होतं?
महाराष्ट्रीयन फील येते.
वा वा वा. बघा, इथं आल्यानंतर ते म्हणते हे वाजल्यानंतर मार्केट केली.
काय वाटल्यानंतर.
चला, आता मार्केटमध्ये आम्ही एंट्री करतोय. तुम्हाला आता इथलं दर दर पण आम्ही दाखवतो की किती दर आहेत, काय आहेत काय. आणि इथलं दर बघून असं वाटतं की महाराष्ट्रात असलेलं बरं आहे. इथलं दर खूपच आहे. हे पहा. आमचा एक म्हणजे ओळखीचा आहे, तो एकदम ठरलेला आहे. आम्ही त्याच्याकडे जाऊनच घेतो शकतो, कारण तो कमी जास्त करून देतो आम्हाला. आम्ही त्याच्याकडेच जाऊन घेतो. हे बघा, इथे एवढं आणि वरती पण आहे. हे वरती पण इथं स्टेअरकेस चढून वरती पण जाऊ शकतो. वरती पण आहे. पहिल्यांदा इथं आम्ही कोथिंबीर घेतो.
भाजी नाही का?
बघा, हिंदीमध्ये कशी बोलते. कितने का? कितीला आहे?
20 आहे.
20 रुपयाला. कोथिंबीर 20 रुपयाला आहे. बघा, किती किती घेतल्या?
दोन.
दोन. हे असं देतात बघा, इथं प्लॅस्टिकला पण बंद आहे. बघा मित्रांनो, मी आहे ब्लॉग बनवायच्या नादात आणि ती घेते सामान सगळं.
व्हाईट वाला आहे, येलो वाला.
मिक्स केलंय का?
हाँ, कैसा है?
किती रुपयाला?
नहीं, 100 का 5 म्हणते. 50 का कितना?
100 का 5.
50 का 3, 50 का 3 दो.
50 का 3 घे, चांगलं घे जरा.
पैक करके दो ना, और एक फ्री देना, दो ना.
फ्री.
Free free.
Free free नाही भेटत, फ्री तिकडे भेटेल त्यांच्याकडे.
फ्रेश आहे ना ताजं?
बाकी पण तुम्ही बघून घ्या. काय काय घेणार आहे? बटाटा शिल्लक आहे, गाजर घे खायला डब्याला. अजून काय काय घेऊ शकते? गाजर अजून काय घेणार आहे? करेला नाही आवडत, कडू लागतं ना. तुला खायचं असेल तर घे. काकडी वगैरे म्हणजे आम्ही इथून बऱ्यापैकी आम्ही इथूनच घेतो, कारण हे जे आहेत चाचा ते आम्हाला स्वस्तमध्ये देतात, कमी करून देतात. काकडी घे. हे खूपच मोठी मिरची आहे.
त्यांना तळून तळून
तळून खायला पण मी कधी खाल्ली नाही असली मिरची.
घरी गेले एकदा करून देते, मग खावा तुम्ही पण.
ठीक आहे, घ्यायची का?
कैसे है गवार? छोटी.
पुढं बघू चल. गवार घेते. नाही ते इलायची वाटते, लय मोठी वाटते ना.
नहीं, बड़ी वाली है ना.
छोटेवाले घेऊ ना, खूपच मोठे आहे ना. चलो चलो चलो, आगे चलो, आगे चलो. आपल्याला नारळ पाणी घ्यायचंय ना तुझ्यासाठी. भाजी बघा मित्रांनो, एकदम कार वांजलेली, एकदम कार वांजलेली भाजी आहे.
कितने का है? 20 का एक, 50 का दो. 50 का दो. फ्रेश नहीं है.
चांगली बघ, फ्रेश बघून.
ठीक है, दो करो. और एक कैसे है?
त्यात काय गवतच आहे काय सगळं?
गवतच भरले ह्यात सगळं. महाराष्ट्रीयन गवत पाठवत जाऊ नका, भाजी पाठवा फक्त.
बघा, नेहमीच आम्ही या चाचांकडून नारळ पाणी घेतो आणि कलिंगड.
हा.
जास्त पाणीच द्या,
पाणी सुद्धा जास्त वालं, हा.
पाणी निघलं पाहिजे एकदम.
मला नसलं तरी चालेल ना.
बघा किती पाणी निघतंय बघूयात. 50 रुपयाला एक आहे मित्रांनो.
तेरे को क्या चाहिए?
वा, जास्त पाणी निघलं.
हम्म.
बढिया बढिया.
आज चांगले आहेत का पाणीवाले सगळे?
हे असलं तरी द्या त्याच्यामध्ये. नाही आहे, नहीं है तो छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, कोई बात नहीं, हमका पानी से मतलब है.
ला ला, इधर ला, इधर ला. ओ, पानी तुम्हारा.
सोड की तू, बांधतात ते बरोबर.
बघा मित्रांनो, मलईवाला आम्ही मागितलाय, त्यांनी शोधून देत आहेत मलईवाला. बघत निघते का मलाई त्याच्यामध्ये. घ्या पाणी घ्या. आराम से चाचा. निघले. बघा टेक्निक कशी आहे, भरपूर निघले. बघा मित्रांनो, इथं बटर वगैरे हे सर्व गोष्टी इथं भेटतात. बटर आहे.
कैसा है? 80 और 50 वाला होता ना?
एवढं मोठं घेते.
50 का
40 का.
40 का.
मागच्या वेळेस आपण बारकं घेतलं होता.
एक घेऊया. इसमें से छोटा नहीं है क्या?
असू दे, घे ना मोठाच मग कशाला.
नहीं क्या? ठीक है, इसको रहने दो.
असू दे, घे मोठाच तो.
और ये भी घेऊ का?
घेते पण.
और एक कैसा है?
सेम 40.
40.
मित्रांनो, इथं सर्व सामान भेटतं, घरगुती सर्व सामान. कितीला आहे?
हे 70, हे 60 आणि हे 50.
एवढं काय महाग आहे? 70, 60, 50. आपल्याकडे 20-30 रुपयाला भेटतो. बघा इथं नारळ 70 रुपयाला नारळ आहे. वा, राहू दे आता, बस झालं. कॅपॅसिटी संपली माझ्या आता सगळी.
हो, नारळ ते घ्यावं लागेल ना, आज मोदक तयार करायचे म्हटल्यावरती.
<laughs> नारळ लवकर घे.
अ भैया ना,
मित्रांनो, मार्केटला येणं म्हणजे सगळ्यात म्हणजे माझ्या तर लय जीवावर येतं मार्केटला यायचं म्हणल्यावर.
मार्केटला आल्याशिवाय भाव तोल तर होणार नाही ना, समजणार नाही कितीला आहे. घरी बसून तुम्ही खायचं काम करताय फक्त.
Very good. आणि ऑफिसला कोण जातं? तू जाते?
हा, मी जाते.
खायचं काम करतो. ऑफिसला कोण जातं?
तुम्ही.
गाडी कुठे लावली आपण?
त्या साईडला.
इकडे लावली. चला, फायनली आम्ही बाहेर आलोय आणि आता आम्ही चाललोय घरी.
घरी.
मला खूप आनंद झालाय, लवकरात लवकर झालंय, एकदाच हे फायनल झालं. चलो, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत नाही, एंड आहे आता. Bye bye.
Bye guys.